जाती आणि जमाती म्हणजे एस टी, एम टी आणि एस एस सी वाले असे मिळून तिघ जण नऊ लोकांपैकी, जर बारा लोकांची असेल तर चार लोक आणि महिला प्रवर्ग तिघ जण, ते कोणत्याही जातीचा असो, असं ते नऊ संचालक बॉडीचा विषय असतो. आपल्याकडे निवडणुका लागल्या आता लागल्या आहेत, त्याच्या ह्याच्यानं प्रत्येक पाणी वापर संस्थेमध्ये आपण हस्तक्षेप म्हणजे पा- पाणी वापर संस्था काम कोणत्या ह्याच्यात करते तर आपण त्याच्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे, स- सहयोग राहिला पाहिजे. पाणी वापर संस्था एक वेळा ऍक्टिव्ह होणे म्हणजेच आपला गावातला विकास होणे. जर आपली ग्रामपंचायत चांगली राहील तर ग्रामपंचायत पहिले चांगले राहते, पहिले माणसं चांगले पाहिजे त्या ग्रामपंचायत किंवा बॉडी चांगले पाहिजे, तेव्हा ग्रामपंचायत चांगल्या ऍक्टिव्हपणे काम करतात. आता जवळपासचं उदाहरण घेतलं तर मांडळची ग्रामपंचायतले महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा पुरस्कार भेटला हल्ली आठ दिवसाआधी, तर काहून तिथच्या ग्रामपंचायतीने चांगले कामं केले. आज त्यांचा पुरस्कार एवढा चांगला आहे की त्यांना नगर परिषदचा दर्जा भेटणार आहे. इथून समोर लेटर गेल्या त्यांना. आपल्या पाणी वापर संस्थेच्या अंतर्गत आपले जर कामं चांगले.